नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जनार्दन इंगळे, राहणार आरडगाव, तालुका राहुरी. आज सव्वीस आठ दोन हजार चोवीस Rayat Global Marketing Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे आपण जे रयत कॅप्सूल वापरली होती त्याचा आलेला हा सुंदर असा रिझल्ट. ह्या कपाशीच्या प्लॉटला आज कंप्लीट ब्याऐंशी दिवस झालेले आहेत आणि अतिशय सुंदर या ठिकाणी बघा रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतोय. हा प्लॉट जर तुम्ही बघितला, एवढा पाऊस झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही प्रकारचा ट्रेस या झाडावर दिसत नाही. आणि लांबपर्यंत बघा, हा पूर्ण पाच एकराचा प्लॉट आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा ट्रेस, कुठल्या प्रकारची किडी, त्याचबरोबर एवढा पाऊस झाल्यानंतर सुद्धा पातेगळ वगैरे बिलकुल या ठिकाणी झालेली नाही. बोंडांचा आकार, त्याचबरोबर पात्यांची संख्या अतिशय जबरदस्त या ठिकाणी झालेली दिसते. एकदम फ्रेश पानं देखील या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि आज जास्त पावसामुळं व्हाईट रूटचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा बिलकुल दिसत नाही आहे. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचा ट्रेस ह्या झाडांवरती दिसत नाही. आणि साधारण आज सत्तर ऐंशी नव्वद शंभर पाते बोंड या ठिकाणी आहे कपाशीला या लागलेलीची हाईट साधारण माझ्या कानाच्या वर या ठिकाणी गेली. साधारण पाच साडेपाच फूट आत्ताच उंची या कपाशीची झालेली. धन्यवाद. रयत कॅप्सूल.